मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल 2 शेळ्या आणि 2 पाटी आहेत विक्रीसाठी. या पहा, सुरुवातीला या 2 शेळ्या पहा, पाठी पुढे पाहूयात. यातली तांबडी शेळी आहे 8 दात झालेली आणि काळी शेळी आहे 6 दात झालेली. एक शेळी 1.5 महिना गाभण आहे आणि एक 2.5 महिना. प्युअर बीटलमध्ये आहे, पाहू शकता आपण कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. तांबडी 8 दात, काळी 6 दात, एक 1.5 महिना गाभण, एक 2.5 महिना गाभण. या 2 शेळ्या आणि यानंतर 2 पाटीमधली ही एक पाट पहा. शेळीसोबत ही पाट आहे द्यायची, फक्त शेळी नाही द्यायची. ही पाट आहे 4 महिन्याची, वजन 18 किलो आहे याचं. प्युअर बीटलमध्ये आहे, पाहू शकता आपण. ही एक पाट आणि यानंतर ही दुसरी पाट पहा, ही 5 महिन्याची आहे, वजन 24 किलो. अशा या 2 पाटी आणि सुरुवातीच्या 2 शेळ्या आहेत विक्रीसाठी. गाव माळेगाव बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे 9960184190. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटीमध्ये 2 शेळ्या आणि 2 पाठी आहेत, तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.